आपलं आरोग्य आणि केसांचं आरोग्य ह्यांचा एकमेकांशी खूप घट्ट संबंध आहे. परंतु जेव्हा केसांसंबंधी काहीही तक्रारी निर्माण होतात, जसं की केस खूप जास्त प्रमाणात गळणं असू दे किंवा केस अकाली पांढरे होणं असू दे, केसांमध्ये कोंढा निर्माण होणं किंवा केस रुक्ष बनणं, केस राठ बनणे, केसांमध्ये चाई निर्माण होणे, केस टक्कल पडणे, अशासारख्या कोणत्याही ज्यावेळी केसांच्या तक्रारी निर्माण होतात तेव्हा आपण पहिल्यांदा बाह्य उपायांकडे जास्त लक्ष देतो. जसं की तेल कुठलं लावू, शॅम्पू कुठला चेंज करू किंवा मग कुठल्या तरी मोठ्या हेअर केअर सेंटरमध्ये जाऊन तिथली काहीतरी लोकल ट्रीटमेंट्स घेणं, ह्या गोष्टींचा आपण विचार करतो. परंतु इंटरनलीसुद्धा आपण याबाबतीत विचार केला पाहिजे ही गोष्ट आपण साफ विसरून जातो. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आपण केसांच्या तक्रारी का निर्माण होतात आणि मग त्याच्यावरती आपल्याला काय उपाय करता येईल हे बघणार आहे. आणि त्यामुळे ह्या टिप्स जर का तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची केस गळती ही नक्की कमी होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor आणि holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. चला, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला केसांबद्दलच्या काही काही छान टिप्स सांगणार आहेत, म्हणजेच अशा गोष्टी सांगणार आहे खरं तर, की ज्या कदाचित तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. तर हे केस पहिल्यांदा केव्हा आपल्याला अंगावरती येतात, तर ज्यावेळी आपण मातेच्या गर्भामध्ये असतो त्या गर्भावस्थेमध्ये तिसऱ्या महिन्यापासून केसांची निर्मिती सुरुवात होते. आणि ह्या केसांची वाढ जी आहे ती रोज साधारण 1 ते 1.5 मिलीमीटर इतकी होते आणि म्हणूनच साधारण 3 महिन्यामध्ये आपले केस 1 इंच एवढे वाढतात. हे सगळं नॉर्मल लोकांच्या बाबतीतलं आहे. साधारणतः आपल्या डोक्यावरती 1 ते 1.5 लाख केस असतात, तेच युरोपियन लोकांच्यामध्ये 1 ते 1.25 लाख एवढे प्रमाणात केस असतात. ही केसांची वाढ जी असते ती ऋतूवर सुद्धा डिपेंड असते, म्हणजे की हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये केसांची वाढ जास्त चांगली होताना दिसते, रात्रीपेक्षा दिवसा केसांची वाढ जास्त चांगल्या प्रकारे होताना दिसते. तर असे काही व्हॅरिएबल्स दिसतात. मृत्यूनंतर सुद्धा साधारण पुढचे 2 दिवस केसांची ही वाढ होतच राहते. तर ह्या काही नवीन गोष्टी होत्या तुमच्यासाठी ज्या की केसांबद्दल कुठेही सांगितल्या जात नाहीत. चला तर आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया की केसांचं आरोग्य. तर केसांचं आरोग्य पहिले खराब का होतं हे आपण पाहू. तर मुळात प्रकृतीनुसार सुद्धा केसांचं वेगवेगळं असं वर्गीकरण केलेलं आहे. आयुष सरकारने आता मध्ये जे एक प्रकृती परीक्षण काढलं होतं त्यासाठी एक ॲपसुद्धा बनवलेला आहे. तर ह्या ॲपमध्ये जर का तुम्ही प्रकृती परीक्षण केलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की केसांच्या संदर्भातले सुद्धा वेगवेगळे मुद्दे तिथे दिलेले होते. जसे की जर का वात प्रकृतीची व्यक्ती असेल तर तिचे केस हे मुळातच थोडेसे रुक्ष असणार आहेत, थोडेसे विरळ असणार आहेत आणि त्यांना असं फार छान असं शाईन वगैरे नसणार आहेत. कोरडे केस जे लवकर तुटणारे असे केस हे वात प्रकृतीच्या व्यक्तींचे असतात.
तेच जर का तुम्ही पित्त प्रकृतीचे असाल तर तुमचे केसांचा वर्ण हा कधीच काळाभोर नसणार आहे. थोडेसे तांबूस वर्णाचे असे हे भुरभुरीत केस असतात, थोडेसे स्निग्ध असतात, थोडे सरळ असतात, पण विरळ प्रमाणात हे केस असतात आणि ह्या लोकांचे केस हे लवकर पिकतात, कारण मुळात ती पित्त प्रकृती ही उष्ण आहे आणि उष्णता शरीरात वाढली की तुमचे केस लवकर पिकायला लागतात. आणि जे कफ प्रकृतीचे व्यक्ती आहेत तर त्यांचे केस हे छान दाट, काळेभोर, रेशमी, मुलायम, सुंदर जे काही आपण म्हणतो ते सर्व हे कफ प्रकृतीवाल्या व्यक्तींसाठीचे केस आहेत. तर हे जन्मापासूनच आपली प्रकृती ठरलेली असते आणि त्या प्रकृतीनुसार आपल्या केसांचा पॅटर्नसुद्धा ठरलेला असतो. पण आपण मनुष्य प्राणी इतके विचित्र आहोत की जे आपल्याला मिळाले त्यात आपण कधीही संतुष्ट नसतो आणि म्हणूनच ज्यांना छान स्ट्रेट केस मिळालेले असतात त्यांना कर्ली केस आवडतात म्हणून ते कर्ल्स करून घेतात आणि ज्यांचे केस कर्ली असतात त्यांना केस स्ट्रेट हवे असतात म्हणून ते स्ट्रेटनिंग करून घेतात आणि वारंवार ह्या प्रक्रिया केल्यामुळे सुद्धा केस डॅमेज व्हायला लागतात. तर हे एक प्रकृती ॲनालिसिस झालं, त्यामुळे तुमचे केस कुठल्या कॅटेगरीत आहेत हे जर का तुम्हाला माहिती असेल तरीसुद्धा मग तुम्ही समजून घेऊ शकता की बाबा हे आपले केस असेच आहेत आणि हे असेच राहणार आहेत, पण त्यातल्या त्यात त्यांना चांगलं करण्यासाठी काय करता येईल हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे जाऊन कळणार आहे. तर आता आपण पाहूया की केसांच्या ज्या वेगळ्या वेगळ्या तक्रारी आहेत, जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे की केस खूप जास्त प्रमाणात गळणे किंवा केस अकाली पांढरे होणे, कोंडा होणे, तर ह्या तक्रारी का निर्माण होतात? पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की केस गळणं म्हणजे नेमकं काय. तर साधारण दिवसाला 50 ते 75 केस गळणं हे नॉर्मल आहे, अगदी नॉर्मल आहे. तुमचे केस जर का 100च्या वर गळत असतील तर त्यावेळेला तुम्ही म्हणू शकता की तुमचे केस गळायला लागले आहेत आणि तो काहीतरी विकार आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण नॉर्मली 50 ते 75 हे अगदी नॉर्मल आहे. एवढे केस साधारणतः गळतात. त्यातल्या त्यात आणखी जेव्हा वसंत ऋतू असतो, पानगळ असते, जे झाडाचीही जशी पानं गळतात त्याचप्रमाणे आपल्याकडे थोडंसं केस गळण्याचं प्रमाण त्या ऋतूमध्ये सुद्धा वाढलेलं असतं. त्यामुळे ऋतूवरती सुद्धा थोडंफार तुम्ही लक्ष द्याल तर तुम्हाला असं धाकधूक होणार नाही की माझे केस गळायला लागले, गळायला लागले. तर तुम्ही समजून घेऊ शकता की कधी तुम्हाला ट्रीटमेंट घेण्यासाठी जायचं आहे आणि कधी हे नॉर्मल लक्षण आहे. चला, तर ज्यावेळी केस हे असे डॅमेज व्हायला लागतात तर त्याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे पोषण अभाव. आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे की जो अस्थिधातू आहे आपला, सप्तधातूंपैकी अस्थिधातू आहे, तर त्याचा उपधातू किंवा त्याचा मल म्हणून केसांची निर्मिती होते. म्हणजे जे आपण पोषकांश घेतो, जे आपण आहार घेतो, त्या आहारातून ज्यावेळी अस्थिधातू निर्माण होणार आहे तर त्याच वेळी त्याच पोषकांशांपासून केसांची निर्मितीसुद्धा केली जाते. आणि म्हणूनच अस्थिला बळकटी देणारा आहार जर तुमच्या आहारात असेल, जसं की कॅल्शियम आहे, प्रोटीन आहेत किंवा आयर्न व्हिटॅमिन रिच जे फूड आहे ते जर तुम्ही घेत असाल नियमित, तर जसा तुमचा अस्थिधातू बळकट व्हायला लागेल तसे तुमचे केससुद्धा चांगले हेल्दी व्हायला लागतील.
त्याचबरोबर अजून एक मुद्दासुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की जरी तुम्ही समजा हे पोषण असलेले घटक खात असाल आणि तुमची पचन व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, तुमचं पचन व्यवस्थित नाही आहे, अपचन होत आहे किंवा इतर गॅसेस होत आहेत किंवा दुसरा काहीतरी अजून पचनाशी संबंधित विकार आहे, तर त्याही वेळेला जरी तुम्ही हे पोषक अंश तुमच्या आहारात घेत असलात तरीसुद्धा ते त्या धातूपर्यंत पोहोचले जात नाही आहेत आणि त्यामुळे त्यापासून जो बेनिफिट आपल्याला मिळायला पाहिजे किंवा त्यापासून उत्तम केसांची जी निर्मिती व्हायला पाहिजे ती होऊ शकत नाही. म्हणून ह्या दोन्ही गोष्टींकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे की आहार घटकांमध्ये तुम्ही खाताय ते पोषक आहे का आणि ते पोषक तुम्ही खात असताना तुमची पचन व्यवस्था व्यवस्थित आहे का, म्हणजेच तुम्हाला वेळेवर भूक लागते का, वेळेवर तुमचं पोट साफ होतंय का, तुम्हाला ढेकर शुद्ध येतोय का, म्हणजे ज्यावेळी कधी तुम्हाला ढेकर येतो त्यावेळी त्याला कुठल्याही प्रकारच्या अन्नाचा वास असता कामा नये. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या लक्ष दिल्यास तर तुमच्या लक्षात येऊ शकतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरं म्हणजे जर का तुमच्या खाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आंबट, खारट आणि तिखट हे पदार्थ असतील, म्हणजे तुम्ही जे काही खाता त्यात हे तीन रस प्रामुख्याने असतील, वारंवार हेच खाण्यात येत असतील तर ते सुद्धा तुमचं केस आहेत ते डॅमेज करू शकतात. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खारट. जितकं खारट तुम्ही जास्त खाल तितके तुमचे केस जास्त गळणार आहेत आणि तितके तुमचे केस खूप लवकर पिकणार आहेत. आणि हे खारटमध्ये मग तुमचं सगळंच येतं की तुमचे चिप्स आहेत, समोसे आहेत, जे काही तुम्ही बाहेरचं तळलेलं स्पायसी मसालेदार जे फूड खाता ते सगळं येते. चायनीजमध्ये सुद्धा अजिनोमोटोसारखे जे काही द्रव्य आहेत ती सुद्धा केसांना खालित्य पालित्य म्हणजेच केस गळणे आणि केस पांढरे होणे ह्यासाठी दोषकर ठरणारे असतात. त्याचबरोबर काही व्यसनं आहेत जसं की तंबाखू आहे, मद्य आहे, सिगारेट आहे, चहा, कॉफी आहेत, ही उष्ण पेय असतात. ही उष्ण पेयसुद्धा केसांना लवकर डॅमेज करतात. त्यामुळे ह्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये आहेत का हे सुद्धा तुम्ही पाहणं आणि त्यांची फ्रिक्वेन्सी किती आहे हे सुद्धा पाहणं खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. हा पार्ट झाला आहाराचा. त्यानंतर विहारामध्ये म्हणाल तर तुम्ही सतत जर का उन्हामध्ये केस कव्हर न करता जात असाल, पूर्वीच्या काळी तुम्ही बघाल तर लोक टोपी किंवा मुंडा असं घालत डोक्याला, बायकांच्या डोक्यावर सतत पदर असते, त्यामुळे त्यांच्या केसांचे एक प्रकारे प्रोटेक्शन होत असे. पण आता जसा जसा काळ बदलला आहे तसं आपण यातलं काहीच वापरत नाही. मुली बऱ्याचदा गाडीवरून स्कार्फ वापरतात, पण मग इतर वेळी केस असेच रिकामे असतात, डोकं उघडं असतं आणि त्यामुळे सतत धूळ, वारा, प्रदूषण, ऊन यांचा संपर्क त्या केसांना होत असतो आणि त्यामुळे सुद्धा एक्सटर्नली हे डॅमेज होत असतात. त्यामुळे तसंच केस धुण्यासाठी खूप जास्त प्रमाणात उष्ण पाणी वापरणं, म्हणजे खूप गरम पाण्याने केस धुतले तरीसुद्धा केस डॅमेज होऊ शकतात. आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे की खांद्याच्या वरचा, गळ्याच्या वरचा जो तुमचा भाग आहे तर या भागामध्ये तुम्ही कमी उष्ण प्रमाणात पाणी वापरायचं आहे, जेणेकरून तुमच्या केसांचं, डोळ्यांचं आणि सर्वच इंद्रिय जी आहेत त्यांचं रक्षण होतं. आणि खांद्याच्या खाली तुम्ही मग गरम किंवा उष्ण तुम्हाला हवं तसं पाणी वापरू शकता, पण खांद्याच्या वर जे पाणी वापरायचं आहे ते अत्यंत उष्णतेने कमी, म्हणजेच अगदी कोमट असं पाणी तुम्ही वापरू शकता किंवा थंड पाणी वापरू शकता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर हा नियम एक खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच जर तुम्ही खूप गरम पाण्याने केस धुत असाल तर ते सुद्धा तुमचं केस डॅमेज होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं.
त्याचबरोबर काही आजारांमध्ये सुद्धा केस डॅमेज होतात, जसं की हार्मोनल इम्बॅलन्सेस असतात स्त्रियांमध्ये, पाळीची अनियमितता असते, PCOD सारखे विकार असतात, तर यामध्ये सुद्धा केस डॅमेज होताना दिसतात. थायरॉईडसारखे काही आजार असतात किंवा ॲनिमिया असू शकतो, यामुळे केस खराब होताना दिसतात. त्याचबरोबर जर का तुम्हाला इतर काही व्याधी असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही सतत अँटीबायोटिक्स किंवा स्टिरॉइडसारखी औषधं घेत असाल तर या औषधांचे साईड इफेक्ट म्हणून सुद्धा तुमचे केस डॅमेज होताना दिसतात. त्याचबरोबर आपल्याला जे माहिती आहे की कॅन्सरसारख्या विकारांमध्ये जे किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी केली जाते तर त्यामध्ये सुद्धा केस हे डॅमेज होताना दिसतात. सो हे सगळे मुद्दे आपल्या लक्षात घेतले पाहिजे. त्याचबरोबर अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मानसिक ताण. तुम्हाला जर का खूप जास्त मानसिक ताण असेल किंवा खूप जास्त तुम्हाला रागराग होत असेल तर ही कारणंसुद्धा आहेत, किंवा स्ट्रेस असेल, झोप व्यवस्थित लागत नसेल किंवा तुमचं सततचं ACमध्ये वगैरे काम असेल तर ह्यासुद्धा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या केसांना डॅमेज करण्यासाठी कारणीभूत असू शकतात. त्याचबरोबर व्यवस्थित हेअर केअर रुटीन न पाळणं हे सुद्धा केस डॅमेज होण्यामागचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे. जसं की केसांना वेळेवर तेल न लागणं किंवा केस खूप जास्त प्रमाणात वारंवार धुतले जाणं किंवा केस खूप कमी वेळा धुतले जाणं, हे दोन्ही प्रकार जे आहेत ते केसांना डॅमेज करण्यासाठी कारणीभूत ठरताना दिसतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल विचार करून तुमच्या बाबतीत ह्यातलं कुठलं कारण घडतंय का हे तुम्ही शोधून काढणं खूप महत्त्वाचं आहे. तर ते कारणाचं निराकरण तुम्हाला करता येईल आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे केसांचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी, ते जर तुम्ही आणखी फॉलो केले तर तुम्हाला छान घनदाट केस आणि तुम्हाला हवे तसे छान सिल्की शायनी केस मिळू शकतात. तुमचं केस गळण्याचं प्रमाण खूप कमी करता येऊ शकतं तुम्हाला जर तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी फॉलो केल्यात तर. चला तर आता आपण बघूया की हे जे केस गळतायत किंवा केस अकाली पांढरे होत आहेत किंवा दुसरी कारण जे काही डॅमेजेस होत आहेत केसांच्या बाबतीत, केस सतत तुटणं वगैरे किंवा वृक्ष कोरडे होणं, तर ह्याच्यासाठी आपल्याला काय उपाय करता येऊ शकतात. तर पहिल्यांदा आपण बघू की आहारामध्ये आपल्याला काय बदल करायचे आहेत. तर मगाचा जो आहार सांगितला की आंबट, खारट आणि तिखट ह्याचं प्रमाण आपल्याला आहारातून कमी करावं लागेल. खूप जास्त प्रमाणात तुम्ही लोणचं, पापड ह्या गोष्टी जर खात असाल, रोजच्याच जेवणात तुम्ही ते घेत असाल, कधीतरी खाणं हे ठीक आहे, पण तुम्ही रोजच लोणचं पापड घेऊन जेवणाला बसत असाल तर ते नक्कीच चांगलं नाही आहे. कारण लवण हा एक क्षार सांगितलेला आहे आणि क्षार जो आहे त्याचा अतिवापर केल्यानंतर केस लवकर पांढरे होतात आणि खूप गळतात हे आणि टक्कल पडतं हे सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. म्हणूनच लोणचं, पापड किंवा इतर खारट पदार्थ जसं की चिप्स आहेत हे तुम्हाला कमी करायचे आहेत. चायनीज पदार्थ जास्त खायचे नाही आहेत. त्याचबरोबर चहा, कॉफी, मद्य, तंबाखू हे जे उष्ण पदार्थ आहेत ते सुद्धा तुम्हाला शक्य तितके टाळायचे आहेत, तर तुमचं केसांचं आरोग्य हे चांगलं राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला आहारामध्ये कुठल्या गोष्टी ॲड करायच्या आहेत तर छान गाईचं दूध, गाईचं दुधापासून केलेलं लोणी, त्यानंतर गाईचं तूप, मध, त्याचबरोबर तिळाचं तेल असतं, जे आपलं काळ्या तिळापासून बनवलेलं तेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केसांसाठी हितकर आहेत. फळांमध्ये म्हणाल तर आवळा, डाळिंब आहे, त्याच्यानंतर तुमचे ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान केस राहायला मदत करतात. पण फक्त एक क्रायटेरिया सांगितला मगाशी तोच, की तुमचं पचन व्यवस्थित असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला ते ड्रायफ्रूट्स व्यवस्थित पचू शकतात आणि मग तुमचे केस चांगले होऊ शकतात. सो ही गोष्ट आहे. केळी तुम्ही खाऊ शकता, केळ्यांमुळे सुद्धा केसांचं आरोग्य चांगलं होतं. त्यानंतर आहार्य पदार्थ जे आपल्या भाज्या आहेत तर त्या भाज्यांमध्ये मूग आहेत, त्याचबरोबर पडवळ, दोडका, दुधी ह्या ज्या लांब अशा फळभाज्या आहेत त्या केसांसाठी खूप चांगल्या आहेत. पालेभाज्यांमध्ये जिवंती आहे किंवा तांदूळ जे आहे ह्या शाकवर्ग ह्या केसांसाठी खूप जास्त चांगल्या आहेत. त्यामुळे हे घटक जे आहेत ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये ॲड केलेत तर त्याचा तुम्हाला केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खूप फायदा होऊ शकतो. चला तर पुढचा जो आहे मुद्दा तो म्हणजे हा झाला आहार, दुसरा आहे विहार. विहार म्हणजेच काय की ज्या तुम्हाला नित्यनेमाने गोष्टी करायच्या आहेत केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी. तर त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे केसांना नियमित तेलाभ्यंग करणे, शिरोअभ्यंग करणे, त्यामध्ये तुम्ही केसांना छान तेल जिरवायचं आहे डोक्यावरती. तर ह्यामुळे काय फायदा होतो की केसांच्या मुळाशी तेल गेल्यामुळे तिथली रुक्षता कमी होते, तिथली पित्ताची शांती होते आणि त्यामुळेच केस हे चांगले मुलायम, मऊ आणि छान वाढ व्हायला लागते. यामध्ये तुम्ही मग काळ्या तिळाचं तेल वापरू शकता, भृंगराजाचं तेल वापरू शकता, त्रिफळायुक्त असं एखादं तेल वापरू शकता, जे की आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेली जी तेलं आहेत तर ही तेलं तुम्ही वापरू शकता, जेणेकरून की केसांचं आरोग्य चांगलं होऊ शकेल. ज्या प्रकारे तुम्ही शिरोभ्यंग करणार आहात त्याच प्रकारे तुम्ही पादाभ्यंगही करू शकता, म्हणजेच पायाला तेल लावणं, ज्यामध्ये पुन्हा तुम्ही नारळाचं तेल आहे ते लावू शकता किंवा एरंड तेल वापरू शकता किंवा पुन्हा काळ्या तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. त्याने सुद्धा केसांचं आरोग्य उत्तम होण्यासाठी मदत होते. मी एक पादाभ्यंगावरील व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही नक्की बघा, ज्यामध्ये मी सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की कसा हा पादाभ्यंग आपल्या केसांचं आरोग्य, डोळ्याचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत करतो. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही करू शकता ते म्हणजे नस्य. नस्य म्हणजेच नाकामध्ये तेल किंवा तूप टाकणे. तर यामध्ये सुद्धा पुन्हा तुम्ही काळ्या तिळाचं तेल वापरू शकता किंवा गाईचे तूप वापरू शकता. तर रोज रात्री झोपताना साधारण 2 ते 4 थेंब तुम्ही दोन्ही नाकपुड्यांमध्ये टाकलेत तर त्याचासुद्धा तुम्हाला केसांच्या वाढीसाठी खूप छान फायदा होऊ शकतो. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही बाहेर जात असता, उन्हात जाणार असाल किंवा धूळ प्रदूषण अशा ठिकाणी तुमचा वावर होणार असेल तर त्यावेळेला केसांना संरक्षण म्हणून केसांना स्कार्फ बांधणे, टोपी घालणे ह्या गोष्टीसुद्धा नियमित करणं हे केसांचं आरोग्य चांगलं राहावं ह्यासाठी खूप उपयोगी पडतात. तर हे सगळं झालं आपलं विहाराच्या बाबतीत. त्याचबरोबर एसीमध्ये किंवा फॅनमध्ये जाण्यापूर्वी सुद्धा म्हणजे सतत संपर्क न ठेवणं हे सुद्धा केसांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. केस धुण्यासाठी आर्टिफिशियल केमिकलवाले शॅम्पू वापरण्याऐवजी तुम्ही जे आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेले असतात, ज्याच्यामध्ये आवळा, माका, शिकेकाई, रिठा ह्यासारख्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला असतो. तर ह्या गोष्टींनी युक्त अशी पावडर किंवा त्यापासून बनवलेला थोडासा माइल्ड असा शॅम्पू जर वापरला तर त्यामुळे सुद्धा तुमचं हेअर डॅमेज हे कमी प्रमाणात होईल. त्याचबरोबर वारंवार हेअर ड्रायरचा उपयोग करणं हे सुद्धा केसांच्या हेअरसाठी खूप चांगलं आहे. कर्लिंग करणं, स्ट्रेटनिंग करणं ह्या ज्या पार्लर ट्रीटमेंट्स आहेत तर ह्यांचासुद्धा तुम्ही कमीत कमी वापर तुमच्या केसांवरती कराल तर तितकं तुमच्या केसांचं आरोग्य हे चांगलं राहणार आहे. त्याबरोबरच पुढचा पार्ट जो येतो तो म्हणजेच उपचार. तर आयुर्वेदामध्ये अशा काही औषधी सांगितलेल्या आहेत ज्यामध्ये की आवळ आहे, त्यानंतर जीवंती आहे, गुडची आहे, भृंगराज अष्टमद आहे. ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी खूप छान मदत करताना दिसतात. रसायन चूर्ण नावाची औषधी आहे, सप्तामृत लोह आहे, ही औषधी जी आहेत केसांचं आरोग्य उत्तम करण्यासाठी खूप मदत करतात. पण यासाठी तुम्ही वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्याचा व्यवस्थित वापर आणि फायदा मिळू शकेल. त्याचबरोबर पंचकर्माचा सुद्धा वापर करता येऊ शकतो. जेव्हा की शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात दोष वाढलेले आहेत आणि त्यामुळे हेअरफॉल होत आहे अशी काही कंडिशन असेल त्यावेळेला शरीर शोधन करणं, डिटॉक्स जे आपण म्हणतो ते पंचकर्मानुसार वमन, विरेचन, बस्ती ही कर्म करून डिटॉक्स केल्यानंतर योग्य औषधी जी केसांचं पोषण करतील ती वापरली तर खूप छान प्रकारे केसांवरती ट्रीटमेंट होऊ शकते. आणि अगदीच केसांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर नस्य आणि शिरोधारा हे जे दोन पंचकर्म झालेले आहेत डायरेक्टली इम्पॅक्ट करताना दिसतात. त्यामध्ये जे शिरोधारा आहे तर ते दोन्ही प्रकारे आपल्याला मदत करतं, कारण शिरोधारामध्ये आपण डायरेक्टली डोक्यावरती तेलाची धार सोडतो आणि त्यामुळे केसांचं पोषण त्या तेलाद्वारे होतं. त्याचबरोबर स्ट्रेस रिलिव्हिंगचं काम होतं, त्यामुळे मानसिक काही कारण असेल आणि हेअरफॉल असेल तर तोही एक रूल आउट केला जातो. आणि त्याचबरोबर जर का केसांमध्ये खूप जास्त कोंडा किंवा सोरायसिस टाईपची काही प्रॉब्लेम केसांमध्ये असेल तर त्यावेळेला त्याच्याऐवजी तक्रधारेसारखा खूप छान उपक्रम करता येतो, जिथे की तेलाच्या ऐवजी डोक्यावरती ताकाची धार सोडली जाते आणि त्यामुळे हे खूप जास्त खाज येणं, कोंडा असणं, केराटिक पॅचेस असणं वरती खूप छान उपाय होतो. त्याचबरोबर नस्य जे मगाशी सांगितलं की ते नियमित करता येईल किंवा ट्रीटमेंट तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन मग तुमचा नाकाच्या आजूबाजूचा चेहऱ्यावरचा जो भाग आहे तिथे ऑइलचा मसाज घेऊन त्यानंतर हलक्या गरम कपड्यांनी शेक देऊन मग थोडेसे जास्त मात्रेमध्ये ते तेल जे आहे ते नस्य नाकाद्वारे आत सोडलं जातं. तर ही जी एक ट्रीटमेंट आहे नस्य म्हणून पंचकर्म, तर हे सुद्धा केसांच्या आरोग्यासाठी खूप छान प्रकारे करताना दिसतं. माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.